नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या वर पाठ्यपुस्तकामधील जो आठ नंबरचा लेसन आहे मौर्य साम्राज्यानंतरचे राज्य, या लेसनचे फक्त रीडिंग करणार आहोत. तर केअरफुली या लेसनचं रीडिंग ऐकायचं आहे आणि जे इम्पॉर्टंट पॉईंट नोट केलेले आहे त्यावर तुम्ही शॉर्ट वन लायनर क्वेश्चन पण तयार करायचे आहे. तर चला, पहिलाच पॉईंट आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर पहिलाच पॉईंट दिलेला आहे शुंग घराणे. तर शुंग घराणे काय होतं बघूया. सम्राट अशोकानंतर मौर्य सत्तेचे सामर्थ्य कमी होत गेले. सम्राट अशोकानंतर मौर्य सत्तेचे सामर्थ्य कमी होत गेले. शेवटचा मौर्य राजाचे नाव बृहद्रथ असे होते. तर बघा, शेवटचा मौर्य जो राजा होता त्याचं नाव होतं बृहद्रथ. मौर्याचा सेनापती पुष्यमित्र शुंग याने बंड करून बृहद्रथची हत्या केली आणि तो स्वतः राजा झाला. तर बघा, मौर्य साम्राज्याचा जो शेवटचा राजा होता बृहद्रथ, हा मौर्य सेनापती पुष्यमित्र शुंग याने बंड करून बृहद्रथची हत्या केली आणि बृहद्रथ हा शेवटचा मौर्य साम्राज्य साम्राज्याचा राजा होता. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे इंडो ग्रीक राज्य. आता इंडो ग्रीक राज्य म्हणजे काय? या काळात भारतीय उपखंडाच्या वायव्य प्रदेशामध्ये ग्रीक राज्याची छोटी छोटी राज्य होती आणि त्या राज्यांना इंडो ग्रीक राज्य असे म्हटलं जात. तर इंडो ग्रीक राज्य म्हणजे काय? तर भारतीय उपखंडाच्या वायव्य प्रदेशामध्ये ग्रीक राज्याचे छोटे छोटे राज्य होते आणि त्या राज्यांना इंडो ग्रीक राज्य असे म्हटले जात. प्राचीन भारतीय नाण्याच्या इतिहासाला या राजांनी नाणी अत्यंत महत्त्वाची आहेत. तर बघा, प्राचीन भारतीय नाण्याच्या इतिहासात या राजाची जी नाणी होती ती अत्यंत महत्त्वाची आहे. एका बाजूला राजाचे चित्र आणि दुसऱ्या बाजूला देवतेचे चित्र अशी पद्धतीची नाणी बनवण्याची त्यांची परंपरा होती. ती पुढे भारतात रुजली. इंडो ग्रीक राजामध्ये मॅनंडर हा राजा प्रसिद्ध असून त्याने नागसेन या बौद्ध भिक्खूबरोबर बौद्ध तत्त्वज्ञानाची चर्चा केली होती. मॅनंडर म्हणजे मॅन्डर म्हणजेच मिलिंद. त्याने भिक्खू नागसेन यांना विचारलेल्या प्रश्नातून मिलिंदपन्हा या ग्रंथाची निर्मिती झाली. तर बघा, इंडो ग्रीक राजामध्ये मॅनंडर हा राजा प्रसिद्ध असून त्याने नॅ नागसेन या बौद्ध भिक्खूबरोबर बौद्ध तत्त्वज्ञानावर चर्चा केली. मॅनंडर म्हणजेच मिलिंद, मॅन्डर म्हणजे मिलिंद आणि त्याने बौद्ध भिक्खूबरोबर नागसेन यांना विचारलेल्या प्रश्नातून मिलिंदपन्हा हा ग्रंथ निर्माण झालेला आहे. पन्ना याला पाली भाषेमधील शब्द आहे आणि त्याचा अर्थ आहे प्रश्न. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मॅनंडरनी मॅनंडरचे चांदीचे नाणे दोन्ही बाजूने दिलेले आहे. एका साईडनी राजाचा फोटो आणि दुसऱ्या साईडनी त्या देवतेचा फोटो, त्या काळातल्या देवतेचा फोटो असेल. आता कुषाण राज्य.
कुशाण राजे बघूया. भारतामध्ये निरनिराळ्या लोकांच्या टोळ्या बाहेरून सतत येत राहिल्या. त्यामध्ये मध्य आशियातून आलेले कुशाण नावाने ओळखल्या जाणाऱ्या टोळ्या होत्या. इसवी सनाच्या पहिल्या शतकात वायव्येकडील प्रदेशात आणि काश्मीरमध्ये त्यांनी राज्य स्थापन केले. भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात कुशाण राजाने केली. तर हे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात कुशाण राजाने केली. नाण्यावर गौतम बुद्ध आणि विविध भारतीय देवता त्यांच्या प्रतिमा वापरण्याची जी प्रथा होती ती कुशाण राजाने सुरू केली. कुशाण राजा कनिष्क याने साम्राज्याचा विस्तार केला. सम्राट कनिष्क कनिष्काने सम्राट कनिष्क सम्राट कनिष्क कनिष्क साम्राज्य पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला वाराणसीपर्यंत पसरलेले होते. कनिष्काची सोन्याची आणि तांब्याची नाणी सापडली आहेत. कनिष्काच्या काळात बौद्ध धर्माची चौथी परिषद काश्मीरमध्ये भरवण्यात आली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, टी ई टीमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, कनिष्काच्या काळात बौद्ध धर्माची चौथी. तर विद्यार्थी मित्रांनो, लास्ट टी ई टी एक्झाममध्ये या टॉपिकवर एक क्वेश्चन विचारण्यात आलेला होता. तर बघा, कनिष्काच्या काळात बौद्ध धर्माची चौथी परिषद काश्मीरमध्ये भरवण्यात आली होती. कनिष्काने काश्मीरमध्ये कनिष्कपूर हे शहर वसवले होते. श्रीनगरजवळ असलेले कंपूर नावाने गाव म्हणजेच कनिष्कपूर असावे. कनिष्काच्या काळात अश्वघोष हा कवी होऊन गेला. त्याने बुद्धचरित आणि वज्रसूची हे ग्रंथ लिहिले. कनिष्काच्या दरबारात चरक हा प्रसिद्ध वैद्य होता. तर हे पण लक्षात ठेवायचे आहे. तर बघा, कंपूर नावाने गाव म्हणजेच कंपूर नावाचे गाव म्हणजेच कनिष्कपूर असावे. कनिष्काच्या काळात अश्वघोष हा कवी होऊन गेला. त्याने बुद्धचरित आणि वज्रसूची हे ग्रंथ लिहिले. कनिष्काच्या दरबारात चरक हा प्रसिद्ध वैद्य होता. त्यानंतर तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कनिष्क राजाचे सोन्याचे नाणे दोन्ही बाजूनी या ठिकाणी दिलेले आहेत. तर ते पण बघून घ्यायचे. तर बघा, एका एका साईडनी राजाचं चित्र आणि दुसऱ्या साईडनी गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर माहिती आहे का तुम्हाला मध्ये बघा, कनिष्काने कनिष्काचे सोन्याचे नाणे हे नाणे सम्राट कनिष्काने पाडले होते. या नाण्याच्या दर्शनी बाजूवर ग्रीक लिपीत लिहिलेले शिओ नानो शाओ कनिष्क कनिष्की कोशानो असा लेख आहे. याचा अर्थ राजाधिराज कनिष्क कुशाण असा आहे. नाण्याच्या मागील बाजूस गौतम बुद्धाची प्रतिमा आहे आणि बाजूला ग्रीक लिपीत बौद्धो म्हणजेच बुद्ध लिहिलेले आहे.